जय शिवराय मित्रांनो. mahadbt farmer स्कीमच्या पोर्टलच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण अपडेट घेतलेलं होतं की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 चे अर्ज सुरू झालेले, त्याच्यासाठी NDKSPचं पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. आणि आता जी काही गावं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2च्या अंतर्गत आहेत, अशा गावातील शेतकऱ्यांचे अर्ज NDKSPच्या पोर्टलवरती रिडायरेक्ट केले जात आहेत, मायग्रेशन केले जात आहेत. आपण पाहिलेलं की महाडीबीटीच्या पोर्टलवरती गेल्या काही दिवसापासून अर्ज भरत असताना समस्या येत आहेत. बऱ्याच वेळा पोर्टल ते अंडर मेंटेनन्स घेतलं जात आहे आणि याच्यावरती हेच काम सुरू असल्यामुळे त्या पोर्टलवरती वारंवार या मेंटेनन्सच्या तक्रारी प्राप्त होत आहेत. मित्रांनो, जी काही गावं 7201 पेक्षा जी गावं आहेत, या गावामधील शेतकऱ्यांचे जे अर्ज आहेत, ज्याच्यामध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचन किंवा ज्या काही बाबी PoCRA योजनेच्या अंतर्गत राबवल्या जात आहेत, अशा सर्व बाबीचे अर्ज हे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2च्या पोर्टलवरती रिडायरेक्ट केले जात आहेत, ज्या अर्जांना अद्यापपर्यंत पूर्वसंमती आलेली नाही. आता राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यामधील सर्व गावातील ज्या अर्जांना पूर्वसंमती मिळालेली आहे, अशा पूर्वसंमती मिळालेल्या अर्जाची प्रक्रिया ही mahadbt farmer स्कीमच्या पोर्टलच्या माध्यमातूनच राबवली जाणार आहे. परंतु ज्या गावांची निवड PoCRA 2.0च्या अंतर्गत या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2च्या अंतर्गत निवड झालेली आहे, अशा गावातील अद्यापपर्यंत पूर्वसंमती न मिळालेल्या, ज्यांच्या अर्जाला निवड झालेली आहे, ज्यांनी कागदपत्र अपलोड केलेले आहेत असे अर्ज सुद्धा, किंवा ज्यांनी अर्ज केलेले आहेत परंतु अद्याप त्यांची निवड झाली नाही, असे सर्वच्या सर्व अर्ज जे शेतकरी 5 हेक्टरपेक्षा कमी जमीन मर्यादा असलेले आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांचे हे अर्ज आता NDKSP 2.0च्या पोर्टलवरती रिडायरेक्ट करण्यात आलेले आहेत. अर्थात पुढील ज्या काही प्रक्रिया असतील, पुढील जे काही लाभ असतील, कागदपत्र अपलोड करणं असेल किंवा पुढील येणाऱ्या पूर्वसंमती असतील, या सर्व पोकराच्या अंतर्गत दिल्या जाणार आहेत. अर्थार्थी आपण जर पाहिलं तर या शेतकऱ्यांसाठी हे अतिशय दिलासादायक असा अपडेट असणार आहे, कारण PoCRA योजनेच्या अंतर्गत दिलं जाणारं अनुदान हे इतर योजनेच्या अनुदानापेक्षा जास्त आहे. बऱ्याच ठिकाणी 60% पर्यंत, 75% पर्यंत अनुदान या PoCRA योजनेच्या अंतर्गत दिलं जातं आणि त्याच्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांना हा एक मोठा दिलासा मिळणार आहे. त्याच्यामुळे आता नवीन अर्ज करत असताना आपण ज्या ज्या बाबी पोकराच्या पोर्टलवरती राबवल्या जात आहेत त्याच्यासाठी आपण पोकराच्या पोर्टलवरूनच अर्ज करा. जर आपलं गाव PoCRA योजनेच्या अंतर्गत नसेल तर मात्र आपण mahadbt farmer स्कीमवरती अर्ज करू शकता. ज्यांच्या जमिनी 5 हेक्टरपेक्षा जास्त आहेत त्यांना मात्र mahadbt farmer स्कीमच्या पोर्टलवरूनच लाभ घ्यायचा आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या बाबी PoCRA योजनेच्या अंतर्गत राबवल्या जात नाही, कृषी यांत्रिकरण असेल किंवा इतर काही ज्या बाबी असतील त्या बाबी सुद्धा आपण mahadbt farmer स्कीमच्या पोर्टलवरून अर्ज भरून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे अर्जाच्या मायग्रेशनच्या संदर्भातील हे एक महत्त्वाचं आणि अतिशय दिलासादायक असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.